नमस्कार, आपण पाहत आहात छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्यातून सुटल्यानंतर त्यांना आलेले अद्भुत असे प्रसंग. छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे साथीदार बरगंडच्या औरंगजेबाची नजर चुकवून मथुरेतून बरगंडच्या दिशेने निघाले. समोरून जात असताना व्यापारी, ग्राहक, शेतकरी, महिला इत्यादींचा समावेश होता. त्या गर्दीतून पाच जण बैराग्याचा वेश धारण करून साधूच्या रूपात निघाले होते. ते पाचही साधू दगडी कमानीजवळ पोचले. पहाऱ्याला थांबलेला सरदार हिमायत खान लांबूनच या पाचही जणांकडे संशयाने पाहत होता. जसे साधू जवळ येऊ लागले तसे हिमायत खानाने आपल्या म्यानातील तलवार काढली आणि त्या साधूंच्या गळ्याला लावली. साधूच्या रूपात असलेले शिवाजी महाराज यांच्या गळ्याला लावली. हे दृश्य बघताच राघोजीचं रक्त उकळायला लावलं आणि मानकोजींना खूप राग आला. त्याची आत्ता या हिमायत खानाची मान धडापासून वेगळी करावी एवढा त्यांना राग आलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिमायत खानाच्या डोळ्याकडे पाहिलं आणि हसत मुखाने म्हणाले, गलती हो गई सरदार, तुमच्या सल्तनतमध्ये येण्याची चूक केली. आम्हाला आजची रात्र या या तुमच्या सल्तनतमध्ये राहू द्या. हिमायत खान म्हणाला, इथं गलतीची सजा मौत असते, मौत. के लिए हे कमान किसी साधू या संत के लिए नहीं है. ही तुम्ही या कमानीतून येण्याचं धाडस केलं, इस गलती को गलती का आपको किंमत चुकाना पडेगा. महाराजांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता. तोच आत्मविश्वास पाहून दत्ताजी म्हणाले, आम्ही साधू माणसं, जशी जमेल तशी आम्ही गलती सुधारण्याचा प्रयत्न करू. पुढे येऊन म्हणाले, तरीही तुमच्याशी खाजगी बोलायचं होतं, जरा बाजूला येता का? दत्ताजी समोरच्या झाडाखाली येऊन उभा राहिले. हिमायत खानही आला आणि त्यांनी कमरेची पिशवी काढली आणि म्हणाले, सरदार हे घ्या, पन्नास पन्नास मोहरा आहेत, सुवर्ण मुद्रा आहेत. आम्हाला फक्त आजची रात्र या मंदिरात मुक्काम करायचा होता, आम्ही पहाटे निघून जाऊ. या सुवर्ण मुद्रा घ्या आणि आम्हाला आजची रात्र इथे राहू द्या. तेवढ्यात हिमायत खान त्याच्याकडे संशयाने पाहत म्हणाला, तुम तुम्ही संन्याशी ना, मग तुमच्याकडे एवढ्या सुवर्ण मुद्रा आल्या कशा? दत्ताजींनी आणखी एक पिशवी कमरेला खोसलेली काढली आणि म्हणाले, सरदार आजची रात्र तुम्हाला इथे राहू द्या ना, तुम आम्ही पहाटे उठून जाऊया, आम्हाला फक्त इथे राहण्याची परवानगी द्या, तुम्ही फक्त फायदा बघा.
मला काय करायचंय, आम्ही दरोडेखोरे असो किंवा संन्याशी असो, फक्त तुमचा फायदा तर होतो ना, म्हणत दत्ताजीने दोन्ही थैल्या त्यांच्या पुढे केल्या सुवर्णमुद्रेच्या. सरदार, आम्ही फक्त पाच जण, तुम्हाला कसला धोका? इथे हजार जण तुमचे आदेशाचे पालन करणार आहोत. आम्ही फक्त आजची रात्र इथे काढतो आणि नंतर ना पुढे निघतो. दत्ताजीने दोन्ही थैल्या पुढे केल्या आणि म्हटले, हे दीड या दीडशे सुवर्णमुद्रा आहेत, तुम्ही फक्त फायदा बघा, आम्ही कुणालाही सांगत नाही याचा विचार करा तुम्ही, आणि दीडशे सुवर्णमुद्रा तुमच्या ताब्यात घ्या. हिमायत खानाच्या चेहऱ्यावर आनंद झळकू लागला. क्षणात हिमायत खानाने त्याचा चेहरा गंभीर केला आणि म्हणाला, इस बात की खबर किसी को नहीं भी लगेगी. हा व्यवहार फक्त आपल्या दोघात झालेला आहे आणि फक्त दोघातच राहिला पाहिजे, हिमायत खान दत्ताजींना म्हणाला. दत्ताजीने तीनही थैल्या हिमायत खानाच्या कमरेला खोसल्या आणि म्हणाला, तुमच्या आमच्यावर मेहरबानी झाली सरदार, म्हणाला कानोकान खबर लागणार नाही. तोच थोड्या वेळात लगेच हिमायत खान एका सरदाराला म्हणाला, इस गाव की मंदिर इस साधू के लिए खुले कर दो. हिमायत खानाने त्यांच्या साथीदारांना सांगितलं, ह्या साधूंना झोपण्यासाठी गोंगडी द्या आणि त्यांची जेवणाची व्यवस्था करा, आम्ही थोड्याच वेळात मंदिरामध्ये येतो. हिमायत खान असे म्हणताच दत्ताजीने मोठ्या आदबीने हात जोडले, महाराज, तुमची आमच्यावर कृपा झाली. ते मंदिराकडे चालू लागले. तोच थोड्या वेळाने त्यांच्या समोरून हिमायत खान आणि दोन तीन सरदार त्यांच्या समोरून येत होते. तसा दत्ताजीकडे हिमायत खान बघत म्हणाला की तुमचा मोरप्या कोण आहे नेमका? दत्ताजीने छत्रपती शिवाजी महाराज साधू रूपात असताना त्यांच्याकडे पाहिलं तर हिमायत खान म्हणाला, हमको आप आपके पास एक सौदा करना चाहिए. राजांनी सहमती दर्शवली आणि बोलण्यास सुचवले. तर हिमायत खान समोरच्या सर्व तंबूकडे पाहत म्हणाला, येथील सर्व तंबू पांढऱ्या रंगाचे आहेत, परंतु मध्यभागी जो तंबू आहे तो हिरव्या कलरचा आहे. त्यामध्ये राहणारा एक हिरव्या माणिक मोत्याचा कासिम शेख कासिम शेख नावाचा व्यापारी राहतो. तुम्ही मध्यरात्री जाऊन तो मुद्देमाल लुटा. जेवढं का हिरे माणिक मोती लुटाल त्यातील निम्मा हिस्सा माझा आणि निम्मा हिस्सा तुझा तुमचा. तुम्हाला इथून बाहेर पळून जाण्याची वाट मी मोकळी करून जा देतो, ती जबाबदारी माझी. त्यावर दत्ताजी म्हणाले, आम्ही यासाठी आलो नव्हतो सरदार, आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो होतो. त्यावर हिमायत खान हसून म्हणाला यावर हिमायत खान ह ह ह ह हसत म्हणाला, तुम्हाला माझे जर म्हणणं ऐकलं नाही तर तुम्हाला आजचीच रात्र नाही तर संपूर्ण रात्र इथेच काला काढावी लागेल. मी तुम्हाला दरोडेखोर असल्याचे सांगून बंदी बनवून तुम्हाला आतमध्ये टाकेल. मला कोणीही काही म्हणणार नाही. मी तुम्हाला अटक करेल. ये बात ध्यान में रखो. यावर दत्ताजी, मानकोजी, राघोजी आणि हिरो हिरोजी हे चौघेही गडबडले, परंतु छत्रपती शिवाजी महाराज मात्र गडबडले नाहीत. त्यांनी नजर स्थिर ठेवून शांत डोक्याने विचार केला. छत्रपती शिवाजी महाराज क्षणभर शांत राहिले आणि म्हणाले, आम्ही जरी त्यांच्या तंबूवर हल्ला केला, परंतु त्या तंबूतील पहारेकरी आमच्यावर हल्ला करणार नाहीत हे याची जबाबदारी कोण घेणार? तुमचे आम्हाला काय सहकार्य असेल? यावर हिमायत खान म्हणाला, त्याच्या तंबूभोवतीचा पहारा हटवण्याची जबाबदारी माझी. तंबूभोवती आठ पहारेकरी असतात. त्यातील सहा जणांना मी मद्यपानासाठी मध्यरात्री आमंत्रित करेल. दोन जणांचा खात्मा करून तुम्ही शेखला लुटा आणि पूर्वेकडच्या दिशेने पूर्वेकडच्या वेशीतून बाहेर पडा. तिथला मार्ग तुम्हाला मोकळा केलेला आहे. वडाच्या झाडाखाली वेशीतून बाहेर निघाले की वडाच्या झाडाखाली तुम्हाला घोड्याची व्यवस्था केलेली असेल. ते तुम्ही आम्हाला निम्मा मुद्देमाल द्यावा आणि घोड्यावर बसून निघून जावे. हिमायत खान म्हणाला, बोलो है कबूल? थोडा वेळ छत्रपती शिवाजी महाराज शांत बसले. हो, है कबूल. हिमायत खान म्हणाला, थोड्या वेळाने तुम्हाला गणवेश आणि हातारे मिळून जातील, परंतु चालाकी नाही चलेगी. बोलो है कबूल? माझ्या माझ्या सैनिकांचं तुमच्यावर बारीक लक्ष असेल. तुम्ही जर चालाकी केली तर तुमच्या शरीराचे तुकडे तुकडे करायला मी मा मागे पुढे पाहणार नाही. राघोजी दत्ताजींकडे बघत म्हणाले, आजची रात्र फक्त येथे काढायची होती, एवढंच तुम्ही नियोजन केलं होतं, पण आता हे सर्व अंगलट आले आपल्या. आता इथून बाहेर कसं पडायचं? प्रत्येकाचा चेहरा चिंतेत होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यातलं मात्र विचारचक्र फास्ट पळू लागलं. तेवढ्यात साध्या वेशातला एक सरदार त्यांच्या समोर आला. हमारे सरदार ने आपके लिए ये भेजा है. त्यांनी हळूच गोणी उघडली. त्या गोणीत हिरव्या कलरचे गणवेश होते. दुसऱ्या गोणीत हातारे होते. वेगवेगळे वेशातील सात ते आठ सैनिक त्यांच्याकडे पहारा देतच उभे राहिले होते. बेत शिवाजी महाराजांच्या लक्षात आला आणि समोरच सैनिक वेशात असलेले राघोजी आणि दत्तोजी तिकडे फिरू लागले. शेकडो शेकोटीच्या समोर राघोजी बसले होते, मानकोजी बसलेले. नेमके कोणाकडे पाहाव पाहावं हेही हिमायत खान चिंतित होते. त्यांच्या सैनिकांना कोणाकडे लक्ष ठेवावे हेच काय कळेना. तेवढ्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच्यातील एक गणवेश काढला पटकन आणि परिधान केला. मुघल सैनिकांचा वेश परिधान करून हिरे माणिक व्यापारी काशिम शेख यांच्या तंबूकडे गेले. त्यांची नजर चुकून काशिम शेखकडे गेले आणि म्हणाले, हुजूर, हमको माफ कर दो. हिमायत खान आपले द द्रव्य लुटू इच्छितो. महाराज असे म्हणताच शेख हसत म्हणाला, हिमायत खान हमको लुटना चाहते है, ये तुमको क्या पता? छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या डोळ्यात रोखून बोलू लागले, मी काही त्या हिमायत खानसारखा नाहीये. मी काही त्या दगाबाज हिमायत खानचा सैनिक नाही. मी एक साधू आणि संन्यासी आहे. माझ्यासोबत चार सैनिक संन्यासी आहेत. मी फक्त आजची रात्र येथे मुक्काम करण्याची परवानगी मागितली तर त्याने दीडशे सुवर्णमुद्रा आमच्याकडून लाच म्हणून घेतली. मला दरोडेखोर समजून आम्हाला बंदी बनवण्याची त्यांनी धमकी दिलेली आहे. काही तुम्हाला लुटणार नाही, पण त्याने आम्ही त्याला नकार दिला तर त्याने आम्हाला आयुष्यभर तुरुंगात टाकीन अशी धमकी दिलेली आहे. माफ करा शेख, पण आता आम्ही जर तुम्हाला नाही लुटलं तर आयुष्यभर आम्हाला तुरुंगात सडत राहावे लागेल. मग तुम्हीच सांगा, आम्ही आता काय करू? छत्रपती शिवाजी महाराज असे म्हणताच काशिम शेख हादरला. त्याने कपाळावरचा घाम पुसत म्हणाला, हम उसकी शिकायत औरंगजेब बादशाह से करेंगे. हिमायत खुद को क्या समझता है? मी जरूर तक्रार करा, पण तुमच्याकडे काय पुरावा आहे? छत्रपती शिवाजी महाराज काशिम शेखला म्हणाले, तुम्ही त्याला रंगेहात पकडा म्हणजे पुरावा मिळेल ना. काशिम शेख विचारात पडले आणि म्हणाले, नेमके करावे तरी काय म्हणजे पुरावा हाती लागेल. तर छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांना त्यांनी शांतपणे समजावले. त्यांचे म्हणणे छत्रपती शिवाजी महाराजांचे म्हणणे काशिम शेखला पटले. शेखने महाराजांना मैत्रीपूर्ण आलिंगन दिलं आणि छत्रपती मा शिवाजी महाराज तेथून पुन्हा शेकोटीपाशी आले. मी रात्र झाली. हिमायत खान शेकोटीपाशी आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना इशारा केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिमायत खानना होकार दिला आणि ते सर्वजण काशिम शेखच्या तंबूकडे निघाले. तोवर हिमायत खान दुसऱ्या मार्गाने काशिम शेखच्या तंबूकडे गेला आणि तेथील पहारेकऱ्यांना पहारेकऱ्यांना बोलू लागला. तंबूच्या पट्टीतून काशिम शेख हे सर्व पाहत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं सांगितलं तसंच घडत होतं. काशिम शेखला आपला राग अनावर होत होता. हुजूर, आमच्या बोलण्यावर तुमचा आता विश्वास बसला असेल ना? होकार देत हिरे माणिक मोत्याच्या दोन पेट्या त्यांच्या समोर ठेवल्या आणि काशिम शेख म्हणाले, तुम लोग साधू हो या लुटेरे, पण तुम्ही नेक दिली, तुम्ही आम्हाला समज दिली, हमारा विश्वास है तुम पर. महाराजांनी शेखचा हात हाती घेतला आणि पुढच्या नियोजनासाठी सज्ज झाले. हिरे माणक्याची निराजींनी आणि दत्ताजींनी एक पेटी उचलली आणि मानकोजींनी आणि राघोजींनी दुसरी पेटी उचलली. सगळेजण तंबूतून बाहेर पडले आणि पूर्व दिशेच्या दिशेने पळत सुटले.
तिथून बाहेर पडले. रस्ता मोकळा होता. पाचही जण वडाच्या झाडाकडे पळू लागले. तेवढ्यात पाठीमागून आवाज आला, रुको. आणि सगळेजण जागेवरच थांबले. हिमायत खान हळूवार पावले टाकत त्यांच्या समोर आला. त्याच्या समोर आठ दगडी सैनिक होते. महाराजांनी इशारा केला. तशा दोन्ही ट्रंका हिरे माणिक मोत्याच्या खाली ठेवण्यात आल्या. संन्याशी, संन्याशी, तुम इतने हिम्मतमान हो गए, हमें आपको शंका थी. साधूच्या वेशातले तुम्ही सैतान आहात, दरोडेखोर आहात, असे म्हणत हा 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 असे हस हिमायत खान पेट्याजवळ आला. हिमायत खानाने पेटीचे अलगद झाकण उघडले आणि हिरे माणिक मोत्याचा त्याच्या चेहऱ्यावर लखलखाट चमकू लागला. त्याने हावऱ्यागत हिरे माणिक मोती उचलू लागला. छत्रपती शिवाजी महाराज त्याला म्हणाले, तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही दोन पेट्या उचलून आणल्या. त्यातील एक निम्मा हिस्सा म्हणजे एक पेटी आमची आणि एक पेटी तुमची ना? महाराज खान महाराज असे म्हणताच हिमायत खान मोठमोठ्याने हसू लागला आणि त्याच्यासोबतच त्याच्यावर हिमायत खान म्हणाला, गणवेश मी दिला, हत्यारे मी दिले, त्याच्या पहारेकऱ्यांना मी हटवलं. तुम्ही काय केलं? फक्त पेट्या उचलून आणण्याचं काम केलं. सगळं नियोजन मी केलं आणि तुम्ही न तुम्हाला निम्मा हिस्सा फक्त पेट्या उचलण्याचा. तसा राघोजी वैतागून म्हणाला, मला वाटलं होतं हा गद्दार निघेल म्हणून. हिमायत खान हसत म्हणाला, देखो देखो, ये लुटेरे की बात कर रहे हैं, खुद ही लुटेरी है. महाराज म्हणाले, आम्ही दरोडेखोर आणि तू कोण रे हिमायत खान? तुझ्या भरोशावर हजारो हजारो व्यापारी येतात आणि तू त्यांनाच लुटण्याचा प्रयत्न करतोस. शहा औरंगजेबाच्या मर्जीतल्यांना तू लुटतोस. ही बात जर औरंगजेबापर्यंत पोचली तर तुझी काय अवस्था होईल याचा विचार केलाय का तू थोडासा तरी? तसा हिमायत खान मोठमोठ्याने हसत म्हणाला, ये बात तो हिमायत औरंगजेबात के पास पहुंचेगी कैसी कि तुम लोग तो मरने वाले हो हमारे हाथों से. त्यामुळे काशिम शेखला दरोडेखोरांनी लुटलं आणि दरोडेखोर पळून गेले अशीच बातमी सर्व लोकांपर्यंत पोहोचली. ते म्हणत हिमायत खान मोठमोठ्याने हसला आणि आपल्या सैनिकांना इशारा करत हिमायत खान म्हणाला, मार डालो इन सबको आणि यही ठकड़ा दो. असं म्हणत हिमायत खान सगळ्याकडे बघत राहिला, परंतु एकही सैनिक पुढे येईना. म्हणून मग चकित होऊन हिमायत खानाने मागे वळून पाहिलं. त्याच्या सगळ्या कड्यावर सत्तूर लागलेले होते आणि सत्तूर लागलेले दुसरे तिसरे कोणी नसून तर हिरे व्यापारी कासिम शेखचेच पहारेकरी होते. हिमायत खान त्याच्याकडे रागाने पाहायला लागला. तोच राघोजीने त्याच्याकडे हिमायत खानाच्या हाताला हिसका देत त्याचा हात पिरगळून पाठीमागं धरला. निराजीने हिमाजी हिमाजीच्या गळ्याला तलवार लावली. मानकोजीने आणि दत्तोजीने पेट्या डोक्यावर घेतल्या आणि हिमायत खान आणि त्याच्या साथीदाराला बंदी बनवून त्यांना वेशीतून आत आणण्यात आले. समोर शेकडो व्यापारी वाट पाहत होते. हजारो व्या मशाली पेटलेल्या होत्या. या हजारो मशालीच्या लख्ख प्रकाशाने हिमायत खानाचे साथीदार, आठ साथीदार आणि हिमायत खान यांना साखळदंडाने बांधण्यात आले होते आणि त्यांच्या अंगावरती कोण दगड टाकत होते, कोणी त्यांच्या अंगावर थुंकत होतं. महाराजांनी इशारा केला तशा त्यां तसे त्या दोन पेट्या मानकोजी आणि दत्तोजींनी काशिम शेखच्या समोर ठेवल्या आणि राजे म्हणाले, तुमचा गुन्हेगार तुम्हाला मिळाला शेख, आता आम्हाला आज्ञा द्यावी, आम्हाला पुढचा प्रवास करायचा आहे. तर तसा काशिम शेख म्हणाला, नाही नाही नाही, आप तो हमारे मेहमान है. एवढ्या मोठ्या कटातून तुम्ही आम्हाला वाचवले. तुम्ही आमचा जीवच नाही तर तुम्ही आमच्या धनाचंही रक्षण केलेलं आहे. तुम्ही नसता तर आमचं काय झालं असतं. आपक्या इमानदारी से हम खुश हो. तुमचा पाहुणचार करायचा आहे आम्हाला. तेवढ्यात शिवाजी महाराज म्हणाले, साधू लोकांचा कसला पाहुणचार आणि कसला नमाज, जाऊ द्या आम्हाला. तुमच्यावर विश्वास ठेवला हाच आमचा पाहुणचार आणि पाहुणचार. आता आम्हाला जाऊ द्या, लांबचा पल्ला आहे, आता आम्हाला जाऊ द्या. पण काशिमला काय बोलावं हेच काय सुचत नव्हतं. काशिम शेखने दोन थैल्या भरून हिरे माणिक मोती यांच्या काशी मानकोजीच्या हातात दिल्या. आम्ही उपकाराची परतफेड करत नाही, पण सिर्फ तोफा हमारे साथ कबूल करो. खानासारख्या गद्दारामुळे औरंगजेबासारखी सल्तनत पोखरून निघालेली आहे. तुमच्यासारख्या साधूंची जर मोगलांना साथ मिळाली तर त्यांना जर साथ मिळाली तर मुघली सल्तनत तारीफ खास होईल. बादशाह औरंगजेबाच्या मर्जीतले व्यापारी आहोत. तुमच्या इच्छा असेल तर आम्ही सन्मानाने, मोठ्या सन्मानाने औरंगजेबाच्या दरबारात बोलवले असतं. शेख असे म्हणतात. हिरोजी, मानकोजी, राघोजी आणि दत्तोजी मोठमोठ्याने हसू लागले. सगळ्यांनी घोड्यांना टाचा मारल्या आणि पूर्वेच्या दिशेने हे सगळे साधू मार्गस्थ झाले. हे सगळे साधू का हसले याचं कोडं काही कासिम शेखला उलगडलंच नाही. तर छत्रपती शिवाजी महाराज यांना आग्र्यातून निसटल्यानंतर आलेला हा एक प्रसंग आहे. यावरून आपल्याला एवढेच लक्षात येते की छत्रपती शिवाजी महाराजांनी मोठ्या चतुरीने प्रामाणिकपणा जपला, कर्तव्य बजावले आणि गद्दारांनाही शिक्षा केली. तर म्हणता येईल जय जिजाऊ, जय शिवराय. तर शिवभक्तांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.